मित्रांनो, आता आपण फायनली त्या स्पॉटजवळ येऊन पोचलेलो आहोत ज्या ठिकाणी भीमाने बकासुराचा वध केलेला होता. याला संदर्भ आहे. आणि पद्मालयपासून मंदिराच्या परिसरापासून दीड किलोमीटर अंतरावर हे भीमकुंड आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतं. मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत padmalaya येथील भीमकुंड बघायला. भीमकुंडाचा इतिहास असा आहे की या ठिकाणी बकासुराचं आणि भीमाचं महाप्रचंड युद्ध झालं आणि याच जागेवर भीमाने बकासुराचा वध केला आणि हीच ती जागा भीमकुंड म्हणून प्रसिद्ध आहे. आणि बकासुराला एक गाडीभर जेवण लागायचं आणि ते जेवण पोचवायला भीम गेलेले होते आणि बकासूर बाहेर गेलेला असल्यामुळे त्यांची वाट पाहत पाहत भीमाला भूक लागली होती आणि भीमाने ते सगळं अन्न संपवलं आणि तेवढ्यात बकासूर त्या ठिकाणी आले आणि भीमाने आपलं अन्न संपवल्याचं बघितल्यावर त्यांना संताप आला आणि दोघांमध्ये प्रचंड युद्ध झालं आणि त्या युद्धात बकासुराचा वध भीमाने केला. आणि जेव्हा भीमांना तहान लागली तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी कोपर मारले आणि तिथून पाण्याचा झरा प्रवाहित झाला. त्यांनी आपली तहान भागवली, त्यालाच भीमकुंड असं म्हटलं जातं. चला मित्रांनो, जाऊया आता भीमकुंडावर. रस्ता या ठिकाणी भीमकुंडापर्यंत जाण्यासाठी केलेला आहे आणि पद्मालयाच्या मुख्य मंदिरापासून दीड किलोमीटर अंतरावर हे भीमकुंड आहे. चला बघूया प्रत्यक्ष आपण ती जागा बघूया. आज पायऱ्या उतरून आपण या खाली दरीत येतो आहे ज्या ठिकाणी भीमकुंड आहे आणि चढताना दमछाक होईल असं जाणवत आहे, कारण जवळजवळ दोन ते अडीचशे पायऱ्या आपण उतरून आलेलो आहोत. पूर्ण उतार आहे, आपण पाहू शकतात माझ्या अवघ्या पूर्ण उंच भाग आहे आणि आपण या खाली दरीत चाललेलो आहे ज्या ठिकाणी भीमकुंड आहे. मित्रांनो, आता आपण फायनली त्या स्पॉटजवळ येऊन पोचलेलो आहोत ज्या ठिकाणी भीमाने बकासुराचा वध केलेला होता. हीच ती जागा पाहू शकतो आपण. या ठिकाणी एक शंकरजींचं मंदिर आहे आणि मित्रांनो ही ती जागा आहे, पाहू शकतो आपण. याच ठिकाणी भीमाने बकासुराचा वध केल्यानंतर आपली तहान भागवण्यासाठी इथे पाणी पिण्यासाठी कोपराने मारलेला आहे आणि हे ते कुंड तयार झालेलं आहे. आपण पाहू शकतात हे ते भीमकुंड आहे. पावसाळ्यात या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी वाहतं आणि हा अशा पद्धतीचा एक भीमकुंडाचा आकार आणि आपण खालीपर्यंत पाहू शकतो.
पौराणिक कथेमध्ये याचे उल्लेख आपल्याला आढळतात आणि बकासुरापासून या परिसराला मुक्ती मिळवण्याचं कार्य या ठिकाणी भीमांनी केलेलं होतं. आणि हा देखील भीमाचा पाय या ठिकाणी आहे असं म्हटलं जातं. भीमाने आपला पाय या ठिकाणी मारला जमिनीवर जोरात संतापात आणि आपण पाहू शकतो या ठिकाणी पायाचा आकार निर्माण झालेला आहे. आणि अशा पद्धतीने दोन ठिकाणी हे पाण्याचे कुंड आहेत. mahabharataशी याचा संबंध जोडला जातो. तर बघू शकतात मित्रांनो आपण अशा पद्धतीचा हा परिसर, mahabharataशी निगडीत असलेल्या या सगळ्या गोष्टी आहेत, महाभारतकालीन याला संदर्भ आहेत. आणि पद्मालयपासून मंदिराच्या परिसरापासून दीड किलोमीटर अंतरावर हे भीमकुंड आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतं. अशा पद्धतीचा हा आकार आहे, हे पाहू शकतात आपण. पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावर इथे पाणी वाहतं, त्यावेळेला आपल्याला हे विजिबल नसेल एवढं, परंतु आता आपल्याला सगळ्या क्लिअर या ठिकाणी दिसत आहे. कशा पद्धतीचे आहे बघा, अशा पद्धतीच्या या ठिकाणी डिझाईन तयार झालेली आहे दोघं बाजूला. असं म्हणतात की भीमाने या ठिकाणी कोपर मारलेलं होतं आपलं आणि कोपराने हे इथून पाण्यासाठी कुंड तयार केलं होतं. तर मित्रांनो अशा पद्धतीचा हा परिसर आहे, आपण पाहू शकतात. आपण पूर्ण वरून टेकडीवरून खाली आलेलो आहोत आणि हे स्पेशली भीमकुंड पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलो होतो आणि आपण ते आता पाहिलेलं आहे. मित्रांनो अशा पद्धतीचा हा ऐतिहासिक पौराणिक संदर्भ या ठिकाणी आपल्याला या padmalaya परिसराशी बघायला मिळतो. इथे देखील एक छोटंसं मंदिर दिसतंय वरती, बघूया आपण काय आहे तिथं. मुंजोबाचं मंदिर दिसतंय आणि असा निर्जन परिसर आहे मित्रांनो, आपण पाहू शकतो सगळीकडे शांत वातावरण आहे एकदम.
मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच संपवतो आहोत. माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर माझ्या चॅनल निश्चित लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत ट्रॅव्हल विथ मी. धन्यवाद. पुन्हा.